उन्हाळा सुरू झाला आहे म्हणजे आपल्या बॉडीमध्ये डिहायड्रेशनचा त्रास होतो किंवा पाण्याची कमतरताही जाणवते. त्यामुळे आपण वेगवेगळे पेय प्यायला जातो आणि त्यामध्ये आपण ज्यूस पितो, कलिंगाच कलिंगडाचा ज्यूस पितो किंवा ताक घेतो, लिंबू सरबत पितो. तर मी आज तुम्हाला ताकाची रेसिपी घेऊन आली आहे. तर ह्या रेसिपीमध्ये मी विविध प्रकारचे ताक कसे बनवायचे ते दाखवणार आहे, पाचनयुक्त ताक कसे बनवायचे तेही दाखवणार आहे. आता आपल्याला ताक बनवण्यासाठी दही लागणार आहे. दही एक बाऊल घेतलं आहे आणि दोन बाऊल पाणी घालून त्यात मी घुसळून घेणार आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दही आंबट नको आहे. आणि याप्रमाणे आपण ताक घुसळून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण मीठ घालून घेणार आहोत. मीठ घातल्यानंतर आपला बेसिक ताक तयार होईल आणि त्यापासून आपल्याला पाचनयुक्त ताक तीन प्रकारचे करणार आहोत. चला तर मग आपण पहिला प्रकार पाहू पाहूया. त्यासाठी मी एका ग्लासामध्ये ताक ओतून घेत आहे. बघा, ह्याप्रमाणे आपण ताक ओतून घेतलं आहे आणि आता त्यामध्ये मी जिरा पावडर घातली अर्धा टीस्पून आणि चाट मसाला अर्धा टीस्पून घातला आहे. याप्रमाणे आपला पहिला प्रकार झालेला आहे ताकाचा. आता आपण दुसरा प्रकार करणार आहोत. आता त्यासाठी मी मिक्सरमध्ये एक मिरचीचा तुकडा घेतला आहे आणि आलं घेतलं आहे आणि पुदिना घेतला आहे आणि जिरं घेतलं आहे. एक ग्लासासाठी मी तेवढं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्हाला जास्त ह्या प्रकारचा chass बनवायचा असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात घेऊ शकता. तर याप्रमाणे तिखट जर तुम्हाला कमी पाहिजे असेल तर मिरची कमी घाला आणि याप्रमाणे आपण त्याची पेस्ट करून घ्यायची आहे आणि ती गाळून घेतलेली आहे मी व्यवस्थित. आणि गाळून झाल्यानंतर आपण ताक ओतून घेणार आहोत. हा दुसरा प्रकार झालेला आहे. हा पचायला खूप हलका आहे, त्यात पुदिनाची पानं असल्यामुळे पचायला खूप हलका जातो. आणि हा तिसरा प्रकार पाचनयुक्त ताक म्हणजे फोडणीचं ताक आहे. हे हे बाधत नाही. सर्दी कफ पडसं असेल तर तुम्ही या प्रकारचे ताक पिऊ शकता. बघा, तेलाला फोडणी घालून मी त्याच्यात ओतून घेणार आहे. राई, जिरं, कढीपत्ता आहे आणि हिंग आहे. चांगली फोडणी लागल्यानंतर आपण त्या ताकात ओतून घेणार आहोत. थोडं थं थंड झाल्यानंतर आपण ओतून घेणार आहोत. बघा, याप्रमाणे आपले तिन्ही प्रकारचे ताक तयार झाले आहे. अशा प्रकारे ताक तुम्ही ह्या उन्हाळ्यात करा, तुम्हाला खूप आवडतील. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.